नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. ओके, पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न बघा मित्रांनो, करंट अफेअर्सवरचा आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024, यालाच आपण इंग्रजीमध्ये इंटरनॅशनल बुकर प्राईज 2024 कोणत्या कादंबरीला मिळाला? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय क, कायरोस. ओके, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील अनुसूचित क्षेत्रे शेड्यूल एरियाज म्हणणार आपण घटनेच्या कोणत्या परिशिष्टात समाविष्ट आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार पर्याय क, 5वे परिशिष्ट. ठीक आहे, असे प्रश्न पण परीक्षेला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, रस्ते अपघातातील कॅशलेस उपचारात किती रुपयापर्यंतचा लाभ मिळतो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, 1,50,000 रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न चौथा बघा काय दिलेला आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. 1947 पूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कुठे होते? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. 1947 पूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कुठे होते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, कोलकाता. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 5 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. वक्फ विधेयकाच्या बाजूने लोकसभेत किती मतदान झाले? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ड, 235. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 6वा. बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, गदर चळवळ कोणी सुरू केली? काय असणार मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ब, लाला हरदयाळ. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. बघा, प्रश्न काय दिलेला आहे, 1857च्या उठावात कानपूरचे नेतृत्व कोणी केले? काय असणार मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क, नानासाहेब पेशवे. ओके, माझ्यासोबत तुम्ही प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. कमेंट बॉक्समध्ये उत्तरं द्यायचे आहे आणि चेक करायचं किती प्रश्नाचे उत्तरं करेक्ट आपल्याला देता आले ते. ठीक आहे, सराव होईल. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघूया पुढचा प्रश्न, किरू जलविद्युत प्रकल्प वादासंदर्भात कोणत्या तत्कालीन राज्यपालांवर केस म्हणजेच FIR करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, सत्यपाल मलिक. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 9वा. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे.
अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालय स्थापना हे कार्य कोणी केले? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए डॉक्टर पंजाबराव देशमुख. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 10वा. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? बघा, IMP प्रश्न आहे. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर पर्याय बी स्वामी विवेकानंद आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपल्याला पोलीस भरतीवरचे प्रश्न 3 क्लासेस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये व्हिडिओचे लिंक सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळत जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला ग्रुप जॉईन करू शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी बहुव्रीही समास नसलेला शब्द कोणता? बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. काय असणार मग या प्रश्नाचं उत्तर? बहुव्रीही समास नसलेला पर्याय आहे पर्याय सी पंचपाळे. ओके, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. तृतीय रत्न नाटक कोणी लिहिले? बघा, तृतीय रत्न हे जे नाटक आहे हे कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय सी महात्मा ज्योतिबा फुले. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकहितवादीचे पूर्ण नाव काय? लोकहितवादीचे पूर्ण नाव काय आहे? तर पर्याय डी गोपाळ हरी देशमुख आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 14वा. बघा काय दिलेला आहे. तो सकाळी शाळेतून आला या वाक्यातील शाळेतून या शब्दाची विभक्ती ओळखा. बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. वाक्य दिलेलं आहे, त्यामधून शाळेतून हा शब्द या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. काय असणार मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी पंचमी. ओके, उनहुन प्रत्यय जर लागला तर पंचमी विभक्तीमध्ये येतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा. बघा काय दिलेला आहे. गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय बी एकेरीवाद. ठीक आहे, गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात? तर एकेरीवाद म्हणतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 16वा. बघा, अतिशय महत्त्वाचेच प्रश्न आहे. गोपाळ कृष्ण गोखले यांच्याकडून महात्मा गांधींनी कोणता वारसा घेतला?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, राजकारणाचे आध्यात्मिकरण. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 17वा बघा काय दिलेला आहे. पुढीलपैकी कोणते वाक्य सकर्मक भावेप्रयोग दर्शविते? बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, त्याने तिला पाहिले. सकर्मक भावे प्रयोगाचं वाक्य हा असणार आहे, त्याने तिला पाहिले. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, गांधीच्या विधायक कार्यक्रमाचा भाग नव्हता. कोणता आहे? गांधीच्या म्हणजे महात्मा गांधीच्या विधायक कार्यक्रमाचा कोणता भाग नव्हता? आपल्याला या ठिकाणी पर्याय 4 दिलेला आहे. यापैकी पर्याय ए चरखाबंदी हे त्यांच्या विधायक कार्यक्रमाचा भाग नव्हता. ओके, लक्षात ठेवा, शिक्षण विधायक कार्यक्रमाचा भाग होता, एकेरीवाद होता मित्रांनो, आणि राजकारणाचे आध्यात्मिकरण हे सुद्धा आपल्या या ठिकाणी महात्मा गांधीजींच्या विधायकांच्या कार्यक्रमाचा भाग होता, असे लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा बघा काय दिलेला आहे. शिरोमणी सिद्धांत हा कोणत्या मुद्द्यांशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी, भारताचा इतिहास. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं काय असणार आहे? करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 20वा बघा काय दिलेला आहे. मी निबंध लिहित होतो या वाक्याचा काळ ओळखा. मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय सी, अपूर्ण भूतकाळ या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा बघा काय दिलेला आहे. या ग्रंथाशी एल्फिन्स्टनचा संबंध आहे. काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग? पर्याय सी, भारताचा इतिहास. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा बघा काय दिलेला आहे. उमाजी नाईक कोणत्या जमातीचा होता? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, रामोशी या जमातीचा उमाजी नाईक हे होता मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि आपण दररोज या ठिकाणी अशाच पद्धतीचे क्वेश्चन घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, जो अभ्यास करेल तो यशस्वी होईल हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? आता याच्यामध्ये बघा आपल्याला सरळ दोन वाक्य दिसत आहे, जो अभ्यास करेल तो यशस्वी होईल. मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? मिश्र वाक्य, पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर. दोन वाक्य जोडून एक वाक्य तयार झालं असेल तर त्याला मिश्र वाक्य म्हणायचं. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा बघा काय दिलेला आहे. विविध जातीच्या मुलींना शिक्षणासाठी कोणी वसतिगृह चळवळ सुरू केली?
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, छत्रपती शाहू महाराज यांनी विविध जातींच्या मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह चळवळ ही सुरू केली होती. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा बघा काय दिलेला आहे. महाराष्ट्रातील ब्रह्मोत्तर चळवळीशी संबंधित नसलेली व्यक्ती कोणती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय डी, भास्करराव जावकर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 26वा मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. अनल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, अग्नी. ओके, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द पण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर 27 नंबरचा प्रश्न, कोणता असहकार चळवळीचा भाग नव्हता? या पर्यायापैकी असहकार चळवळीचा भाग कोणता नव्हता? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, कायदेभंग. ओके, असहकार चळवळीचा भाग नव्हता कायदेभंग. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 28वा, कोणते तत्व सत्यशोधक समाजाचे तत्व नाही? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी, अद्वैत सिद्धांत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 29वा बघा काय दिलेला आहे. सृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, संहार. ओके, सृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? संहार असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30वा बघा काय दिलेला आहे. साने गुरुजींनी कोणते मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून उपोषण केले? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ए, श्री विठ्ठल मंदिर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31वा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. दीनबंधू सार्वजनिक सभा कोणी सुरू केली? 1844 मध्ये सुरू केली होती दीनबंधू सार्वजनिक सभा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, कृष्णराव भालेकर. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 32 नंबरचा प्रश्न मराठी व्याकरणावरचा आहे बघा. कमळ पळी जळे परी न भिजे जळे या वाक्यात कोणता अलंकार आहे? काय असणार या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी, विरोधाभास. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33वा बघा काय दिलेला आहे. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिले. त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न, 34 प्रश्न आपण फक्त 10 मिनिटात घेतले मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पाऊस पडला असता तर पिके चांगली आली असती हे कोणत्या प्रकारच्या वाक्याचे उदाहरण आहे?
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, मिश्र वाक्य. ठीक आहे, प्रश्न कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि मित्रांनो, प्रश्न जर तुम्हाला इझी वाटत असेल म्हणजेच आपण असं कन्सिडर करायचं की आपला अभ्यास थोडा हाय लेवलचा झालेला आहे. ठीक आहे, तरी पण सोपे प्रश्न आपल्याला परीक्षेला अवघड होतात, त्यासाठी सराव करणं हे काही चुकीचं नाही आहे. त्यासाठी सोपे प्रश्न आणि अवघड प्रश्न या दोन्ही प्रश्नांचा सराव करायलाच पाहिजे. ओके, आज आपण 34 प्रश्न घेतले, यापैकी किती प्रश्नाचे उत्तर करेक्ट देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.